Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मनमाड इंधन वाहिनीला छिद्र पडून इंधन चोरीचा प्रयत्न, अनकवाडे शिवारातील धक्कादायक प्रकार. नाशिक जिल्ह्यातील मनमाडजवळ असलेल्या अनकवाडे शिवारात भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या मुंबई मनमाड बीजवासन या उच्चदाब इंधन वाहिनीला छिद्र पाडून इंधन चोरीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. स्थानिक शेतकऱ्याच्या विहिरीत डिझेल सदृश पदार्थाचे तवंग आढळून आल्यानंतर ही बाब समोर आली. त्यानंतर बीपीसीएल प्रशासनाने तात्काळ कृती करत विहिरीतील पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले आणि सुमारे एक किलोमीटरच्या लांबीपर्यंत इंधन वाहिनीवरील माती उकरून चौकशी केली. तपासणीत चेनेज दोनशे बेचाळीस पॉईंट तीनशे किलोमीटर या बिंदूवर इंधन वाहिनीला छिद्र पाडून त्याला दीड इंची जी I pipe जोडल्याचे उघड झाले. तब्बल अठ्ठेचाळीस फूट लांबीचा हा पाईप जमिनीत पुरण्यात आला होता. याच पाईपद्वारे इंधन चोरी केली जात असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध सुरू आहे. बीपीसीएल कडून सांगण्यात आले की इंधन वाहिनीत गळती झाल्यास अत्याधुनिक यंत्रणेद्वारे तात्काळ माहिती मिळते. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावर छिद्र पाडून पाईप जोडण्याचा प्रकार समोर आल्याने इंधन वाहिनीच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेमुळे प्रशासन आणि सुरक्षा यंत्रणेपुढे मोठे आव्हान उभे राहिले असून अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी इंधन वाहिन्यांच्या सुरक्षेचे अधिक काटेकोर नियोजन करण्याची गरज अधोरेखित झाली आहे. Maharashtra Kranti News साठी विशेष प्रतिनिधी, मनमाड.